हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती म्हात्रे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे बुधवार आणि माझे बुधवार म्हणजे कामं सगळे आवरलेली आहेत. इशिताला शाळेत सोडून आले आणि जे सुकलेले कपडे होते वरून ते काढून आणलेत मी आणि त्यांच्या घड्या घालून ठेवते कपाटामध्ये, कारण सुकलेले कपडे लगेच घड्या घालून कपाटामध्ये ठेवले, इथं तिथं न ठेवता मग पसारा पण कमी होतो. आणि शौर्य आणि इशिता आहे तर पसारा करतातच. आता आम्ही म्हणजे शौर्य आणि मी झोपली होती, तर आता संध्याकाळचे 4 वाजले. तर मी अंगावरती म्हणजे कसे खूप थंडी लागायला लागली आता 3-4 दिवसापासून खूपच थंडी लागते जास्तच जरा. तर चादर वगैरे घेतली होती, तिची पण घडी घातली आणि मग कचरा वगैरे काढून घेतला घरातला. म्हणजे कसं इशिताला आता आणायला जायचं आहे, 4 वाजलेत, मग मी 4:45 वाजता घरातनं निघते आणि 4:45 वाजता शाळेत जाऊन बसतो आम्ही. काही 2-3 अशा लेडीज आहेत अजून, ते आणि आम्ही मिळून गप्पा वगैरे मारत असतो, म्हणून बरं वाटतं जरा शाळेत गेल्यावर. आणि मग आम्ही चहा बनवला होता, मी संध्याकाळचा तो चहा घ्यायचो आम्ही घेतो आता, म्हणजे शौर्य आणि मी आम्ही चहा घेऊ आणि मग निघायचं आम्हाला इशिताला आणायला. आणि कार्टून बघता बघता शौर्य चहा पण घेतो. आणि आता मी केस विचरून घेते अगोदर, म्हणजे कसं आहे कामं आवरले आणि तोंड हातपाय धुवून घेतले मी. आणि आता माझे केस विचरून घेते व्यवस्थित, वेणी वगैरे घातली का मग शौर्याला रेडी करते आणि मग आम्ही निघणार आहोत शाळेत जायला इशिताला आणायला. मग तिकडनं येताना काहीतरी भाजीसाठी घेऊन येऊ. आणि भाजी आणल्यावरती मग कसं स्वयंपाकाला लागायचं मला, कारण 4:45 वाजता घरातनं गेले मग 5:30 वाजता शाळा सुटते, कारण जायला 10 ते 15 मिनटं आम्हाला लागतात शाळेपर्यंत. आणि 15 मिनटं तर नाही पण 10 मिनटं लागतात जायला आम्हाला. आणि शाळेमध्ये गेल्यावर तर तिथं लेडीज वगैरे बसलेले असतात, मग बरं वाटतं, म्हणून जरा लवकर जाऊन म्हणजे त्यांच्याजवळ बसलं का थोडं बोललं मग बरं वाटतं. इथं शेजारपाजारी मी काही जास्त बाहेर निघत नाही, म्हणून शाळेत जाऊन कसे जुन्या मैत्रिणी आहेत मग बोलायला पण जरा बरं वाटतं. आणि तिथं जाऊन बसते थोडा वेळ, त्याच्यानंतर मग घरी आली का स्वयंपाकाला लागते मी, कारण येता येता आम्हाला 6 वाजतातच, 5:30 वाजता शाळा सुटते. मग काही भाजी वगैरे घ्यायची असते तिथं थांबायला लागतं दुकानावरती आणि मग येतो आम्ही घरी भाजी घेऊन. आणि आता शौर्याला रेडी करते मी, तर आता पावडर वगैरे लावते. आणि शौर्याचे केस खूप वाढलेत, कटिंग करायची त्याची, पण मी त्याच्या पप्पांनाच घेऊन पाठवणार आहे. आणि आता त्यांना काही वेळ नाही आहे, सध्या सुट्टीवर नाही आहेत, म्हणून मला कसं कटिंगच्या दुकानात सगळे जेंट्स असतात म्हणून मी जात नाही कटिंगच्या दुकानात, बरोबर वाटत नाही त्याला घेऊन जायला, मग त्यांनाच घेऊन पाठवेन एक दिवस. आणि आता कसं शौर्याच्या डोक्यावरती चंद्र काढते मी माझ्या सिंदूर पेन्सिलनी, कारण त्याला डोक्यावरती चंद्र काढायची तर सवय झाली, मग चेहरा कसा वेगळा वाटतो नाही काढल्यावरती. आणि बघा किती आगाऊगिऱ्या करतो नुसता, गप्प बसतच नाही अजिबात, त्याचे हात नुसते चालूच असतात आणि तोंड पण. तर चंद्र दाखवतोय तुम्हाला कसं वाटतंय ते, तर त्याला आता सवय झाली त्याच्यामुळे. आणि आता आम्ही निघालो जायला. आणि आता आम्ही घरी आलोय आणि येताना मी भाजी आणली, मेथीची भाजी. आणि मेथीची भाजी म्हणजे शौर्याला निशिताला आवडत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे, कारण मी सांगितलं अगोदर पण व्हिडिओमध्ये, त्यांना आवडत नाही. आणि थंडीच्या टायमामध्ये मेथीची भाजी खूप छान येते आणि मला आणि त्यांना खूप मेथीची भाजी आवडते.
म्हणून मी मेथीची भाजी आणलेली आहे. आणि हा बाजूचा बाबू आहे आमच्या काय यश, सारखा सारखा व्हिडिओ बंद करत होता, मधात येऊन येऊन मी स्टँडवरती लावला तर मोबाईल, मग खूप परेशान करत होता. आणि त्याला बोललो काय एका साईडला बस बाबू, तर अजिबात बसत नव्हता. आणि मी मेथीची भाजी तोडते कारण भाजी बनवायची. मग आता भाजी कशी बनवायची, तर कोरडी भाजी बनवली का मुलांना अजिबात आवडत नाही. मग मी मेथीची भाजी बटाट्यात न करता मी शेंगदाणे लावून करणार आहे. तुम्हाला दाखवणार आहे का मी शेंगदाणे लावून मेथीची भाजी कशी बनवते. रस्सा बनवते मेथीच्या भाजी शेंगदाणे लावून आणि मुलांना पण खूप आवडतो म्हणून मी तशीच बनवते. आणि आता मी घेतले शेंगदाणे आणि लसूण आणि हिरवी मिरची, ही मी मिक्सरला वाटून घेणार आहे. कारण जिरं, हिरवी मिरची आणि लसूण आणि शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, कारण कच्चे टेस्ट थोडी वेगळी लागते म्हणून भाजून घ्यायचे शेंगदाणे आणि हिरवी मिरची. आणि मी आता वाटून घेते मिक्सरला. थोडं पाणी घातलं मी, कारण बारीक व्हायला थोडं पाणी लागतं मसाला, आणि बारीक करून घेते. आणि मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता मी फोडणीवर देण्याकरिता कढई ठेवते गॅसवरती आणि तेल टाकते. आता कढईमध्ये थोडंसंच तेल लागतं, कारण अशी भाजी खूप टेस्टी होते. आपण सारखी बटाट्यामध्ये किंवा कोरडी करत असतो किंवा पराठे बनवतो मेथीच्या भाजीचे, तर थोडीफार असं कसं वेगळे वेगळं केलं, ट्राय केलं भाजी तर मुलांना पण आवडते. आणि आता मी मेथीच्या भाजीला फोडणी देणार आहे. तर मसाला थोडा पातळ करून घेते अगोदर, कारण घट्ट झाला होता, मी पाणी थोडं कमी टाकलं म्हणून. आणि मिक्सरचं भांडं म्हणजे धुवून घेते चांगलं व्यवस्थित झाकण वगैरे त्याचं. आणि आता मी फोडणीवर टमाटा कापलेला आहे, तो टमाटा मी फोडणीवर देणार आहे. मी अगोदर बी स्वच्छ धुवून घेते व टमाट्यामधल्या, कारण टमाट्यामध्ये जे बी असते ना ती आपल्या किडनी स्टोनला अजिबात चालत नाही, मग बी काढून घ्यायला लागते. वांगे पण बीचे वांगे चालत नाही किडनी स्टोनला, आणि मला स्टोन आहे म्हणून मी टमॅटोमधली बी काढते. आणि टमाटे भाजीत नाही टाकलं तर भाजीला पण चव येत नाही, म्हणून मी आता टमाट्याची फोडणी दिली आहे, म्हणजे तेलामध्ये टमाटा टाकलेला आहे. आणि आता मसाला मी टाकते, म्हणजे जो मी शेंगदाणे वगैरे वाटून घेतले होते ते टाकते. आणि तेलामध्ये म्हणजे टमाटा अगोदर चांगला होऊ द्यायचा आहे नरम, त्याच्यानंतर टमाटा शिजला का मग शेंगदाण्याचा जो आपण मसाला तयार केला तो टाकायचा आणि त्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. चांगला शिजल्यावरती थोडीशी हळद टाकायची आणि हळद टाकल्यावरती भाजी आपण त्याच्यात टाकून द्यायची. आणि भाजी मसाल्यामध्ये थोडीशी तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये शिजवू द्यायची, म्हणजे खालीवर करून. आणि त्याच्यानंतर आपण मिक्सरचं भांडं धुवून टाकणार आहोत त्याच्यामध्ये, म्हणजे कसं थोडं खालीवर करायची तिला आणि मसाल्यामध्ये नरम पडली ना मेथीची भाजी का तिला टेस्ट पण खूप छान येते. तर ह्या पद्धतीने तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. मला म्हणजे आम्हाला तर आवडतेच, तर मला असं वाटतं का तुम्हाला पण आवडेलच, तर नक्की ट्राय करून बघा. आणि ज्यांना आवडत नाही ना मेथीची भाजी त्यांना पण अशी केल्यावरती आवडते, कारण शेंगदाण्याची जे आपण वाटण वाटतो ना ते वाटण शेंगदाण्याचं लावलं ना भाजीला का खूप टेस्ट वेगळीच होते. आणि मी आता भाजीला फोडणी दिली आणि मिक्सरचं भांडं धुवूनच मी त्याच्यामध्ये रस्सा केला आहे, कारण रस्सा पाहिजे तर रस्सा पण करू शकता आणि घट्ट पाहिजे तर घट्ट पण करू शकता आपण. आणि मी आता पीठ मळायला घेते, कारण खूप उशीर झालेला आहे मला आणि मुलांना भूक पण लागते. आणि मी आता पीठ मळायला घेते.
आणि इशिता आता आली, अजून तिने चेंज केला नाही आहे, तर चेंज आता ते केक करते आणि तिला आता हे म्हणजे बुटं वगैरे स्वच्छ करून ठेवते, त्याच्यासाठी कपडा पाहिजे होता. मी पीठ मळून ठेवते साईडला आणि पीठ मळून झाल्यावर ते चपात्या पटकन एक साईडला भाजी शिजते तोपर्यंत चपात्या पण होऊन जातात. आणि मी मुलांना अगोदर म्हणजे जेवण देऊन देते, कारण आम्हाला उशीर होतो संध्याकाळचा, ह्यांना यायला उशीर होतो. मग मी पण थांबते थोडा वेळ त्यांची वाट बघत. आणि बघू शकता तुम्ही मेथीची भाजी किती टेस्टी अशी दिसते, खूप छान अशी झाली आहे. आणि तर फ्रेंड्स, माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आज मी बनवले शेंगदाणे लाउंन मेथीची भाजी, कारण माझ्या दोघे पण मुलांना मेथीची भाजी आवडत नाही आणि म्हणून मला मेथीच्या भाजीचे काहीतरी नवीन नवीन असे ट्रिक म्हणजे लावावे लागतात तरी भाजी बनवावी लागते, कारण आजकाल मेथीची भाजीचं सीझन पण चालू आहे आणि थंडीमध्ये म्हणजे चांगली भाजी भेटते. आणि मला मेथीची भाजी खूप आवडते, यांच्या पप्पांना पण आवडते, पण पोरांना आवडत नाही, म्हणून आज शेंगदाणे लाउंन बनवली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन पण दाबा जा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.